नमस्कार मंडळी, मी सातारवाला आद्या स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नक्कीच तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये काहीतरी हटके घेऊन आलेलो आहे, तर बघूया व्हिडिओमध्ये.
ए बक्या, आज फक्त तुझ्यासाठी लिहायचंय. एकदा तरी मला तुला जवळून पाहायचंय. भरपूर संघर्ष केलास वागा आयुष्यात, आता फक्त गुलालात राहायचंय. एकदा तरी मला तुला जवळनं पाहायचंय. ना कधी पाहिलेला ना कुणी लिहिलेला असा तुझा इतिहास लिहायचा आहे. एकदा तरी मला तुला जवळनं पाहायचंय. सरपंच ते बकासूर अशी संघर्ष गाथा खूप मोठी आहे, त्या कथेतला मोहिल मला व्हायचंय. एकदा तरी मला तुला जवळनं पाहायचंय रे बक्या, एकदा तरी मला तुला जवळनं पाहायचंय. धन्य ती माऊली जिनं असा हिरा जन्माला घातला, त्या माऊलीचं पाय धुवून पाणी प्यायचंय. एकदा तरी मला तुला जवळनं पाहायचंय रे बक्या, एकदा तरी मला तुला जवळनं पाहायचंय. बक्या, मी एक फौजी बोलतोय. आज चौदा वर्ष झाली बॉर्डरवर कार्यरत आहे बघ. त्यातून पण बैलगाड्याची आवड जामच, म्हणून मी तुला हे पत्र लिहितोय. असं पण समोर आपलं बोलणं चालणं होत नाही, म्हणून म्हणलं बक्याला एवढं पत्र लिहावं. भावा, विनंती आहे तुला, एवढं पत्र वेळात वेळ काढून वाच आणि ऐक. बक्या, मानलं गड्या तुला. वागा नक्की कशाचे कशाची उपमा तुला देऊ हेच समजत नाही. लय लका पैलवान बघितलं मातीत लढताना, पण तुझ्यासारखा नाही बघितला. इतिहास केलास र माझ्या वागा, इतिहास केलास. दोन दिवसाच्या लढाईवर तू निर्विवाद वर्चस्व मिळवलंस आणि नवम हिंद केसरी झालास. छप्पन देशात फक्त एकच चर्चा चालू आहे की मुळशीतल्या एका वाघानं बैलगाडी क्षेत्रात वादळ आणलंय. आपल्या नावाचं, आपल्या मालकाच्या नावाचं, गावाचं, या बैलगाडीच्या खेळाचं. जिकडं बघावं तिकडं एकच नाव गाजतंय, बकासूर, बकासूर आणि फक्त बकासूर. थोडा तुझा सुरुवातीचा काळ आठवला बघ गड्या. लय वाईट वेळेतनं चाललास. खरंच हात जोडून नमन करावं वाटतं बघ तुला. तुझी पहिली बिनजोड आठवते का बघ, मावळ फाटीवर झालेली. गाडी लयच मागे राहिली होती आपली, पण तू तोंडावर निकाल घेतलास. तेव्हा पटलं की तू निकालाचा बादशाह आहेस. बंदीच्या काळात तीन बिनजोड झाल्या. नंतर मावळ मुळशीत तू पहिलंच तीन फेऱ्याचं मैदान खेळलास. आदत बैलचं मैदान होतं ते, तिथं तीन फेरं पळून तू एक नंबर केलास. नंतर नारायणपूरचं मोठं मैदान झालं, तिथं घरचीच गाडी पळाली, छोटा सावकार आणि तू. तिथं पण गाडी आपली फायनलला राहिली होती. नंतर जांभूळवाडीची शिट्टी आणि तुझी बिनजोड झाली, ती पण गाडी एकदम अंतरात झाली होती. नंतर मग काय, तू गुलालाचा सपाटाच लावलास.
परत भुकुमचं मैदान झालं, त्या मैदानात तुझा टॉपचा पायरा झाला. हिंदुस्थानचा बाहुबली मोठा सोन्या. तो दिवस होता आयुष्यातला एक सोनेरी दिवस. त्याच दिवशी बक्याबाईचा खरा चेहरा Maharashtra ला मिळाला होता. नंतर रुस्तम हिंद केसरी, पुसेगाव हिंद केसरी, पेडगाव मध्ये तर दोन दिवस सहा फेर पळून तू एक एक नंबर केलास. अशी बरीच मैदानं गाजवलीस आणि एका वर्षात नऊ वेळा हिंद केसरी होण्याचा मान मिळवलास, ते पण एक एक नंबराचा. आणि नंतर मात्र बक्याभाई तुझी गाडी सुपर फास्ट सुटली, ती परत कुणाला घावलीच नाही. जिथं जाईल तिथं तुझ्याच नावाची चर्चा आहे. नाव गाजू लागलं तुझं, तुझ्या मालकाचं, तुझ्या सहकार्यांचं, आणि लोक म्हणायला लागले या नंदीला साक्षात महादेवाचा आशीर्वाद आहे. जिथं तू जायला लागलास तिथं लोक तुझी दर्शन घ्यायला गर्दी करायला लागली. खरंच तुझ्याकडे न कळत बघितलं ना तर महादेवाच्या समोर असलेल्या नंदीसारखं रूप आहे तुझं. हो, अक्षी तसंच प्रेम तर कधीच झालं होतं तुझ्यावर, पण परत परत हळूहळू जीव तुझ्याकडे ओढू लागला. मोबाईलच्या त्या प्रत्येक ठिकाणी तुझा फोटो लावत गेलो आणि तुझा फॅन झालो. अरे तुझा फॅनच नाही वागा, तर तुझा दिवाना झालो. खरं सांगू बकासूर, तुला जेव्हा मैदानात पळायला जातोस ना तेव्हा हातातलं सगळं काम सोडून लाईव्ह बघत असतो तुझं. तुझी शर्यत बघता बघता कधी दिवस संपून जातो समजत सुद्धा नाही. तुला खरं सांगू का बाक्या, मी एक भारतीय सेनेतला जवान आहे. मरण कपाळावर घेऊन फिरतो बघ, पण एक इच्छा आहे वागा, तू जसा मैदानात धावतोस ना तसा परिस्थितीशी निधड्या छातीनं लढतोस बघ, तेव्हा एक लय मोठी ऊर्जा तयार होती. असं वाटतं आपला वाघ तिकडे मैदान गाजवतोय, आपण पण इकडे मैदान गाजवायला पाहिजे आणि निसंकोच होऊन लढाया करतो. फक्त तुझा आशीर्वाद कायम पाठीशी असू दे. कधी मिटलेच डोळे या भारत मातेच्या लढ्यासाठी तर त्या आईचा आणि बक्या भाईचा चेहरा डोळ्यासमोर दिसू दे. बक्या तुला भेटायचं आहे बघ, हे इच्छाच नाही वागा तर एक स्वप्न आहे माझं. लवकरच सुट्टी मंजूर होत आहे, मी आलो ना की नक्की भेटू. तू जिथं असशील ना तिथं तुला भेटायला येणार. अजून एक सांगू का सरपंच, माझ्या दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट तुझ्यापासूनच होतो बघ. काय आहे काय तुझ्यात मला काय माहित नाही बघ गड्या, पण तुझ्याशिवाय काय सुचतच नाही. एवढी काय जादू केलीस रे. जोपर्यंत तुझा फोटो बघत नाही का नाही तोपर्यंत सुखाचे दोन घास सुद्धा घशात जात नाहीत. खूप प्रेम आहे बक्या तुझ्यावर, शब्दात नाही सांगू शकत. तरी या फौजीकडून तुला एक शुभेच्छा पत्र. लव यू बक्या, तुझा लाडका एक जवान. जय जवान जय किसान.